गाडी कोणी आणली अनु? हा, माऊ आणली. कशी चालवती गाडी? चालव बरं. पप्पा गाडी कसं चालवते? किती खुश झाली.
नवाया.
माऊ आणली. हा अनु, कधी आणली? आत्ता आणली. वा, अनुची गाडी किती छान आहे. जुगडी देऊ का नन्नाला?
नाही.
देते ना.
भाज्या.
तुझं आहे. नाही, नन्नाचं आहे ते.
नाही.
नन्नाचं आहे.
नाही.
नन्नाचं आहे. मारू नको.
ननकी ननके.
खाल्ला बाई. देवा
दया.
देवा.
दिके.
नन्ना केक कशाला
दादा. दादा.
म्हणा? कशाला
जका.
खाल्ला? बाई, गाडी कशी चालवती आदमी, किती छान चालवती गाडी. <laughs> किती छान गाडी आणली अनु. मोठी गा- मोठी गाडी. कुठली गाडी?
बाजा.
तुझं आहे. जाऊ दे.
जया.
हा.
टोपी.
आप- टोपी कुठे आहे टोपी? नाही तर टोपी. ते छान गाडी चालवते.
बाजा.